सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान करकटेवरी ठेवूनिया, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
तुळसी हार गळा काशे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित.
मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभ मणी विराजित, कंठी कौस्तुभ मणी विराजित.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने, आवडीने. तुळसी माळ गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, हेची ध्यान.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुळशी हार गळा काशे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.